नमस्कार, Marathikichenkreation या यूट्यूब चॅनलवर मी सुनीता तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. आज आपण हिवाळ्यासाठी खास अशी बाजरीची भाकरी रेसिपी येथे पाहणार आहोत. तसंच मकर संक्रांती जवळ येत आहे व त्यासाठी ही रेसिपी खूप खास आहे. जर तुम्हाला भाकरी अजिबात येत नसेल तरी हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्यानंतर तुम्हाला नक्कीच भाकरी कशी करायची हे जमेल. हा संपूर्ण व्हिडिओ मी तुमच्याबरोबर सर्व टिप्स शेअर केला आहे. भाकरीसाठीची संपूर्ण तयारी आपण करून घेतली. एक चमचा तीळ घेतलेला आहे. मकर संक्रांतीला तिळाची भाकरी करायची असते. एक चमचा मीठ घेतलेला आहे. एक ग्लास पाणी काढून घेतलेला आहे. आता परातीमध्ये आपल्याला मध्यम वाटीच्या प्रमाणात दोन वाट्या बाजरीचं पीठ परातीमध्ये काढून घ्यायचं आहे. एक वाटी पीठ घेऊन आपल्याला बाजूला ठेवून द्यायचं आहे. आता पिठावर आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं. मीठ घातल्यामुळं भाकरी एकदम खरपूस आणि खमंग अशी लागते. त्यानंतर थोडेसे तीळ यामध्ये घालून घ्यायचे. तीळ तुमच्यासाठी ऑप्शनल आहे. आता थोडं थोडं पाणी घालून आपल्याला या पिठाचा घट्टसर असा गोळा करून घ्यायचा आहे. भाकरी करत असताना किंवा कोणतेही पीठ मळत असताना सगळं पाणी एकत्र घालायचं नाही, तर थोडं थोडं करून पाणी घालून घ्यायचं आणि नंतरच त्याचा घट्टसर असा गोळा करायचा. आता जसं काटवाटीमध्ये आपण पीठ मळून घेतो तसंच यामध्ये सुद्धा आपल्याला सर्व पीठ छान असं मऊ करून घ्यायचं आहे. हे पहा, या सर्व त्या स्टेप आहेत ज्या स्टेपनी पीठ मऊ केलं जातं. आता तुम्ही येथे पाहू शकता की छान असं एक मिनिटासाठी हे पीठ आपल्याला छान असं मऊ करून घ्यायचं आणि आता याचा लंबगोलाकार असा एक उंडा तयार करून घ्यायचा. त्यानंतर तवा कसा तापला आहे ते थोडंसं पाणी शिंपडून आपल्याला चेक करून घ्यायचं आणि नंतर एक मोठा उंडा आपल्याला भाकरीसाठी येथे कट करून घ्यायचा आहे. हे पहा, आणि उरलेलं पीठ बाजूला आपल्याला ठेवून द्यायचं आहे. आता हातावर या पद्धतीने, ही पारंपरिक पद्धत आहे उंडा तयार करण्याची, या पद्धतीने उंडा तयार करून घेतला. परातीमध्ये आपल्याला सुक्कं पीठ घालून घ्यायचं आहे, पसरून घ्यायचं आहे आणि एक बाजू आपल्याला उंड्याची खालच्या बाजूवर घालून नंतर हाताने आता उंडा पिठावर घालून घेतल्यानंतर एक हात आपल्याला बाजूला आणि एक हात वरती ठेवायचा आणि हळूहळू भाकरी थापण्यास सुरुवात करायची. हे पहा, या पद्धतीने आपल्याला ही भाकर थापून घ्यायची. थोडंसं पीठ हाताला लावून घ्यायचं आणि मग झटपट अशी आपल्याला भाकर तयार करायची. तुम्हाला भाकर लहान मोठी कशी हवी त्यानुसार थापून घ्या. नंतर आवडीनुसार त्यावर तीळ घालून घ्या. मकर संक्रांतीला तिळाचं महत्त्व जास्त आहे म्हणून आपण या भाकरीवर तीळ घातले.
जर तुम्हाला नको असेल तर नाही घातली तरी चालेल. अशी पातळ भाकर थापून घ्यायची. आता ही भाकर दोन्ही हाताने उचलून आपल्याला तव्यावर तीळ असलेली बाजू खाली घालायची, म्हणजे ज्या बाजूला पीठ लावलं आहे ती बाजू वर घालायची आणि नंतर यावर पाणी फिरवून घ्यायचं. या पद्धतीने सगळीकडून आपल्याला पाणी फिरवून घ्यायचं. पाणी थोडं सुकल्यानंतर आपल्याला भाकरीला येथे पलटी मारून घ्यायची. आपली पहिली भाकर तव्यावर घालून झाली. आता दुसऱ्या भाकरीचा उंडा येथे पहिल्या भाकरीप्रमाणे हातावर फिरवून छान असा तयार करून घ्यायचा. परत आपल्याला परातीमध्ये पीठ जास्त प्रमाणात पसरून घ्यायचं, हाताला थोडंसं पीठ लावून घ्यायचं आणि नंतर व्यवस्थित अशी ही भाकर एक हात भाकरीवर आणि एक हात बाजूला लावून छान दोन्ही हाताने आपल्याला भाकर थापून घ्यायची. नंतर दोन्ही हात एकत्र करून आपल्याला वरच्या बाजूने ही भाकर छान अशी थापून घ्यायची. हे पहा, पक्षासारखा आकार करून आपल्याला भाकर व्यवस्थित थापून घ्यायची. थापून झाल्यानंतर यावर तीळ घालून पुन्हा हाताने हे पूर्ण तीळ दाबून घ्यायचे आणि त्यानंतर ही भाकर आपल्याला व्यवस्थित अशी थापून घ्यायची आहे. हा आता आपली तव्यावरची भाकर छान अशी पसली आहे आणि भाजली गेलेली आहे. थापून झालेली भाकर तव्यावर घालून घ्यायची, त्याला पाणी पसरून घ्यायचं. पाणी लावून घेतल्यानंतर भाकर छान पसल्यावरच आपल्याला ही पलटी करून घ्यायची आहे, म्हणजे लावलेलं पाणी थोडंसं सुकलं गेलं पाहिजे. आता जी पहिली भाकर आपण थापून घेतली होती ती आपल्याला तवा बाजूला करून गॅसवर घालून घ्यायची आणि भाकर आपल्याला सर्व बाजूला फिरवून बारीक गॅसवर छान खरपूस अशी भाजून घ्यायची. म्हणजे जसं आपण आहारावर भाकर भाजून घेतो त्याच पद्धतीने ही भाकर आपल्याला छान लालसर आणि खरपूस असा वास येईपर्यंत भाजून घ्यायची आहे. या पद्धतीने आपली येथे पहिली भाकर छान अशी भाजून झाली आणि भाकरीला छान पापुडा येईपर्यंत ही भाकर येथे आपल्याला भाजून घ्यायची आहे. हे पहा, अतिशय सुंदर अशी आपली भाकर छानरित्या भाजून झाली. उलटण्याच्या साहाय्याने सुद्धा तुम्ही ही भाकर छान अशी भाजून घेऊ शकता. आता दुसरी भाकर आपण जी पलटी मारून घेतली होती ती सुद्धा आपल्याला छान अशी भाजून घ्यायची आणि त्यानंतर तवा बाजूला करून गॅसवर छान मंद आचेवर खरपूस अशी भाजून घ्यायची. याच पद्धतीने आपल्याला येथे सर्व भाकरी छान अशा तयार करून घ्यायच्या. तर घरामध्ये गरमागरम भाजीबरोबर ह्या भाकरी सर्व करायच्या. रेसिपी जर आवडली असेल तर लाईक, शेअर आणि माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बेल बटन नक्की प्रेस करा. खा प्या, आनंदी रहा, एकमेकाची काळजी घ्या. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद.